नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. सोलापूर येथे लाल कांद्याची आवक अठ्ठेचाळीस हजार सहाशे बहात्तर क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर शंभर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये असे होते सोलापूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. सोलापूर येथे लाल कांद्याची आवक अठ्ठेचाळीस हजार सहाशे बहात्तर क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर शंभर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये.